नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात मराठी G K answer and question. आजचा आपला जो टॉपिक आहे इतिहास जनरल नॉलेज पार्ट टू. मित्रांनो, हे जे व्हिडिओ घेण्याच्या मागचा मेन मुद्दा असा आहे की येणारी पोलीस भरती आणि तलाठी भरती स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत खूप महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर आहेत. त्यासाठी हे प्रश्न तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. वारंवार पोलीस भरतीमध्ये आणि तलाठी भरतीमध्ये आणि इतर सरळ सेवा भरतींमध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत. पूर्ण सर्च करूनच मी तुमच्या सर्वांसमोर हे प्रश्न देत आहेत. आणि एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे, तलाठी भरतीचे जे पेपर, जी परीक्षा होणार आहेत, जी जागा ज्या जागा निघणार आहेत त्या जागा आणि ती परीक्षा ही टी सी एस कंपनीच घेणार आहेत, लक्षात असू द्या. आणि आपण पाठीमागच्या वर्षी झालेल्या टी सी एसने घेतलेल्या तलाठी भरतीच्या परीक्षांचे जे प्रश्न आणि उत्तरं होते, ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण या चॅनलवर शेअर करणार आहोत. त्यामुळं आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. चला तर सुरुवात करूया. या व्हिडिओची pdf जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधा. चला तर सुरुवात करूया. आपला प्रश्न आहे, मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ढाका या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झाली. पुढचा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम जालना येथील खालीलपैकी कोणास हुतात्मा प्राप्त झाले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गोविंदभाई श्रोफ यांना मराठा मुक्तीसंग्राम जालना येथील हुतात्मा प्राप्त झाले होते. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्येष्ठ पुत्राचे नाव काय होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, छत्रपती संभाजीराजे हे नाव ज्येष्ठ पुत्रांचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव होते. पुढचा प्रश्न आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, गौतमी बुद्धांनी गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाराणसी या ठिकाणी गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण वाराणसी या ठिकाणी आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतात अठराशे छप्पनमध्ये डॅश डॅश यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली होती. तर याचं बरोबर उत्तर आहे भारतामध्ये अठराशे छप्पनमध्ये लॉर्ड डलहौसी, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी, लॉर्ड डलहौसी यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली होती.
पुढचा प्रश्न आहे, अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रतापगड या ठिकाणी अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची भेट झाली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सातवाहन राजकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रतिष्ठान या ठिकाणी महाराष्ट्रातील सातवाहन राज्याची राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाचे कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रंगो बापूजी हे अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाचे कटाचे प्रमुख होते. पुढचा प्रश्न आहे, पश्चिम बंगाल या राज्याच्या रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वामी विवेकानंद यांनी पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, एकोणावीसशे पंचवीसमधील उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती कार्यकारी संघटना संबंधित होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना एकोणावीसशे पंचवीसमधील उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी संबंधित होती. पुढचा प्रश्न आहे, ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ चळवळ सुरू केली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लोकमान्य टिळक यांच्यासोबत ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सम सुमंताचे काम काय होते? तर याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, परराज्यांशी संबंध ठेवणे हे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंतांचे काम होते. पुढचा प्रश्न आहे, डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीरा शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वासुदेव बळवंत फडके यांना खालीलपैकी आद्य क्रांतिकारक म्हणून असे ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर सय्यद अहमद खान यांनी मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली होती.
पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मादाम भिकाजी कामा यांचा उल्लेख स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून केला जातो. पुढचा प्रश्न आहे, The Economic History of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आर सी दत्त हे The Economy History of India या प्रसिद्ध पुस्तकाचे या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक होते. पुढचा प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मिस क्लार्क हे वसतिगृह राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे, झाशीच्या राजा गंगाधर याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दामोदरराव हे नाव झाशीच्या राजा गंगाधर याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव होते. पुढचा प्रश्न आहे, सन एकोणावीसशे आठमध्ये रमाबाई रानडे यांनी पुणे येथे सेवा सदनची स्थापना केली. त्याच वर्षी मुंबई येथे डॅश डॅश यांनीही सेवा सदनची स्थापना केली होती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेहरामजी मलबारी यांनी ही सेवा सदनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी रुपी फंड, कापड फंड व तांदूळ फंड असे विविध फंड चालू करण्यामागे डॅश डॅश या समाजसुधारकाचा हा मोठा वा सहभाग होता. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महर्षी वीरा शिंदे यांचा सम या समाजसुधारकाचा मोठा सहभाग हा अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी रुपी फंड, कापड फंड व तांदूळ फंड असे विविध फंडमध्ये सहभाग होता. पुढचा प्रश्न आहे, राजर्षी शाहूंनी डॅश डॅश येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली होती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निपाणी येथे डेक्कन रयत संस्थेची स्थापना राजर्षी शाहू महाराजांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरी ह्या वृत्तपत्राचे संस्थापकत्व कोणाकडे जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याकडे महाराष्ट्र केसरी ह्या वृत्तपत्राचे संस्थापकत्व जाते. पुढचा प्रश्न आहे, प्रभाकर पत्राचे कर्ते डॅश डॅश यांना आपण भाऊ महाजन या नावानेच ओळखतो. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गोविंदराव कुटे यांना आपण भाऊ महाजन या नावानेच ओळखतो. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे गाडगे महाराज किंवा गोधडे बुवा म्हणून महाराष्ट्राला ज्ञात आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डेबुजी झिंगराजी जानोरकर हे गाडगे महाराज किंवा गोधडे बुवा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रात ज्ञात आहेत.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र दर्शन या ग्रंथाचे लेखक डॅश डॅश हे होते. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ग बा सरदार हे महा लेखक महाराष्ट्र दर्शन या ग्रंथाचे लेखक होते. पुढचा प्रश्न आहे, घरचा पुरोहित या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक डॅश डॅश हे होते. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भास्करराव जाधव हे घरचा पुरोहित या सुप्रसिद्ध लेखका पुस्तकाचे लेखक होते. पुढचा प्रश्न आहे, मोहम्मद पैग पैगंबरच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून डॅश डॅश हे पहिले खलिफा बनले होते. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अबू बक्र हे पहिले खलिफा बनले होते. पुढचा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. पुढचा प्रश्न आहे, मुंबई येथील हुतात्मा चौक परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जायचा? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी फ्लोरा फाउंटेन या नावाने मुंबई येथील हुतात्मा चौक परिसर पूर्वी फ्लोरा या नावाने ओळखला जायचा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए समुद्रगुप्त यांना नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी कोणत्या जिल्ह्यात कार्य सुरू केले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ठाणे या ठिकाणी ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी जिल्ह्यात कार्य सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विदा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला होता. पुढचा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, एकोणावीसशे सातच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रासबिहारी घोष हे एकोणावीसशे सातच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, the Indian sociologist हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी श्यामजी कृष्ण वर्मा हे the Indian sociologist हे वृत्तपत्र यांनी लिहिले होते. पुढचा प्रश्न आहे, the high caste Hindu woman हे पुस्तक कोणी लिहिले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंडिता रमाबाई यांनी the high caste Hindu woman हे पुस्तक लिहिले होते. पुढचा प्रश्न आहे, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील डॅश डॅश यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भिवरी या गावामध्ये उमाजी नाईक यांचा जन्म झाला होता.
पुढचा प्रश्न आहे, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, डोंगरीचे तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे स्वभाव स्वानुभवपर पुस्तक कोणी लिहिले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गोपाळ गणेश आगरकर यांनी हे पुस्तक लिहिले होते. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एडन या कारागृहामध्ये ब्रिटिश वासुदेव बळवंत फडके यांना ठेवले होते, ब्रिटिशांनी ठेवले होते. पुढचा प्रश्न आहे, इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रोमेश चंद्र दत्त यांनी Economic History of the India हा ग्रंथ लिहिला होता. पुढचा प्रश्न आहे, अनंत कान्हेरी यांनी जॅक्सन या कलेक्टरची हत्या केली. जॅक्सन त्यावेळी कोणत्या जिल्ह्याचे कलेक्टर होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नाशिक या जिल्ह्याचे कलेक्टर जॅक्सन हे होते. पुढचा प्रश्न आहे, रॅडचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूंची नावे सांगा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दामोदर व बाळकृष्ण हे नाव रॅडचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूंचे नावे होते. पुढचा प्रश्न होता, सरकारी कार्यालयास रविवारी सुट्टी देण्याची प्रथम कोणी सुरू केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लॉर्ड हार्डिंग पहिला यांनी सरकारी कार्यालयास रविवारी सुट्टी देण्याची प्रथम सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, पहिले वैयक्तिक स सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विनोबा भावे यांची पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून निवड झाली होती. पुढचा प्रश्न आहे, भूतान चळवळ कोणी सुरू केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विनोबा भावे यांनी भूतान चळवळ सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांनी दुभंगती गाय होती असे पुढीलपैकी कोणी म्हटले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, दादाभाई नौरोजी यांना भारतीय रेल्वे म्हणजे ब्रिटिशांनी दुभंगती गाय होती असे पुढीलपैकी म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, कामगार चळवळीचे आद्यजनक नारायण मेघाजी लोखंडे यांना रावबहादूर पदवी कोणत्या वर्षी देण्यात आली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अठराशे पंच्याण्णव साली कामगार चळवळीचे आद्यजनक नारायण मेघाजी लोखंडे यांना देण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रायगड ही राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची होती. पुढचा प्रश्न आहे, वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भोर तालुक्यात वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान आहेत. आणि मित्रांनो, हा शेवटचा प्रश्न तुमच्या सर्वांसाठी आहे. जोसेफ बाप्टिस्टा हे कोणाचे सहकारी होते? तर याचे ऑप्शन आहे लोकमान्य टिळक, ऑप्शन क्रमांक बी फिरोज शहा मेहता, ऑप्शन क्रमांक सी रहीमुत्तल्ला सयानी, ऑप्शन क्रमांक डी शंकर शेठ. बाप्टिस्टा हे कोणत्या सहकारीचे होते? तर लक्षात ठेवायचं आहे. याचे उत्तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे, नाहीतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचं उत्तर सांगणारच आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही जर खरोखर मन लावून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट नक्की करून सांगा. इथेच थांबूया, धन्यवाद.